आणि 27 तारखेला गणपती बाप्पाचं जसं आगमन होणार आहे त्या दिवशी आम्ही या मूर्तीचं तिथे स्थापना करून या ठिकाणी तिथं देखाव सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत. आवडते नेते हरिभाऊ नाना बागडे साहेब हे या मूर्तीची सुद्धा या ठिकाणी विधिवत उद्या राजभवनावर पूजा होणार आहे.
एक आगळा वेगळा एखादा गणेश उत्सव छत्रपती संभाजीनगरामध्ये यावर्षी पार पडणार आहे आणि ऐतिहासिक आणि इतिहासामध्ये कधीही झालेला नाही आहे असा एखादा गणेश उत्सव यावर्षी या ठिकाणी पार पडणार आहेत. माझ्यासोबत विजयभाऊ अवताडे आहेत. भाऊ, स्वागत आहे तुमचं NRT न्यूजमध्ये. एक आगळा वेगळा जो आहे तो उत्सव खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडणार आहे. आपण मूर्ती देखील घेतलेली आहेत, काय भावना आहे?
खरं तर गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज खाटूश्याम बाबाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज भव्य या राजस्थानमध्ये खाटूश्याम बाबा नगरीमध्ये आम्ही खाटूश्याम बाबांच्या आज या ठिकाणी मूर्ती आता घेऊन आम्ही आता मंदिरामध्ये चाललेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेना खऱ्या अर्थाने खाटूश्याम बाबाचं दर्शन व्हावं आणि याच भावनेने आम्ही याही वर्षी खऱ्या अर्थाने गणपती उत्सवामध्ये खाटूश्याम बाबाची प्रतिकृती आज या ठिकाणी मूर्ती आज आम्ही इथं घेऊन चाललेलो आहे. तिचं शीश या ठिकाणी मंदिरामध्ये घेऊन तिच्या सर्व पद्धतीने त्याची त्या ठिकाणी विधिवत पूजा सुद्धा होणार आहे. आणि पूजा करून आम्ही 26 तारखेला सायंकाळी 4 वाजता या भव्य दिव्य या छत्रपती संभाजीनगरमध्ये जाधववाडीमध्ये याची मिरवणूक सुद्धा काढणार आहोत. आणि 27 तारखेला गणपती बाप्पाचं जसं आगमन होणार आहे त्या दिवशी आम्ही या मूर्तीचं तिथे स्थापना करून या ठिकाणी तिथं देखाव सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत.
भाऊ, साधारण आपण जर पाहिलं तर 10 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे. 10 दिवसात कशा कसं नियोजन करण्यात आलेलं आहे?
10 दिवसामध्ये खऱ्या अर्थाने या वर्षीचा एक खऱ्या अर्थाने आगळा वेगळा देखावा छत्रपती संभाजीनगरमध्ये खाटूश्याम बाबाचा आम्ही करतोय. आणि पहिल्या दिवशी बाबाची मूर्तीची स्थापना होणार आहे, गणरायाचं आगमन होऊन गणरायाचाही त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना होईल. आणि दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थाने आरोग्य शिबिर असेल, तिसऱ्या दिवशी योग शिबिर असेल, चौथ्या दिवशी भजन स्पर्धा असेल, वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन या वर्षी आम्ही केलेलं आहे.
भाऊ, साधारण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी राज्यपाल हरिभाऊ बागडे देखील आहे आणि त्यांच्याच राज्यातून राजस्थानहून करते ही मूर्ती या ठिकाणी चालवलेली आहे, त्यांच्या शुभेच्छा मिळाल्या आहेत.
खऱ्या अर्थाने या मूर्तीचं भाग्य आहे आणि खऱ्या अर्थाने आपले महामहिम राज्यपाल आपल्या संभाजीनगरचे ही मूर्ती उद्या राजभवनावर जाणार आहे आणि राजभवनावर सुद्धा मान्य या आपल्या राजस्थानचे राज्यपाल आणि आपले सर्वांचे आवडते नेते हरिभाऊ नाना बागडे साहेब हे या मूर्तीची सुद्धा या ठिकाणी विधिवत उद्या राजभवनावर पूजा होणार आहे आणि पूजा होऊन ही मूर्ती राजस्थानहून छत्रपती संभाजीनगरकडे प्रयाण करणार आहेत.
तर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या इतिहासामध्ये भव्य दिव्य असा गणेश उत्सव या ठिकाणी पार पडणार आहे. 10 दिवसामध्ये कोणाकोणाची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी असणार आहे?
खऱ्या अर्थाने या 10 दिवसामध्ये राज्याचे मंत्री महोदय असतील, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे विविध मंत्री असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, त्या सावे साहेब असतील, सिरसाट साहेब असतील, खासदार, आमदार सगळ्यांचं या मूर्तीला खऱ्या अर्थाने दर्शनासाठी येणार आहेत.
आपण जर पाहिलं तर ही मूर्ती या ठिकाणाहून चालवलेली आहे. ढोल ताशांच्या गजरात खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये हिचं आगमन होणार आहे. ही मूर्ती नेमके 10 दिवसानंतर कुठे ठेवणार आहेत, काय नियोजन केलं?
खऱ्या अर्थाने या मूर्तीचा आम्ही 10 दिवस या ठिकाणी ही पूर्ण पंचधातूची बनलेली मूर्ती आहे आणि 10 दिवस पूर्ण देखावा झाला तर त्याचा आम्ही त्या आमच्या सर्व कमिटीने ठरवलेलं आहे. याचं एक मंदिर करून आम्ही त्याची विधिवत या ठिकाणी स्थापना सुद्धा आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये करणार आहोत.
बरं, नेमकी हीच मूर्ती न्यावं, याचं सजावट करावी असं का वाटलं तुम्हाला आणि याची नेमके नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलं?
खऱ्या अर्थाने खाटूश्याम बाबाचं जिसको बोलते हारे का सहारा बाबा श्याम हमारा, जो व्यक्ती जीवनामध्ये हरला जातो आणि ज्यांनी बाबाच्या चरणी नतमस्तक झाला तर खऱ्या अर्थाने त्याला कुठेतरी साक्षात्कार होतो आणि याच धर्तीवर आम्ही या वर्षी आगळं वेगळं नियोजन या वर्षी आम्ही केलेलं आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खाटूश्याम महाराजांची जी मूर्ती आहे ती या ठिकाणाहून घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विजय भाऊ यांची पूर्ण टीम खतर या ठिकाणी राजस्थानमध्ये दाखल झालेली आहेत. कालपासून खरं तर ही जी टीम आहे ही या ठिकाणी आलेली आहे. छत्रपती संभाजीनगरचे क्रिएटर्स देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहे. वेगळ्या पद्धतीनं खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये हा गणेश उत्सव या ठिकाणी पार पडणार आहेत. अनेकांची त्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती देखील असणार आहेत आणि विशेष म्हणजे हरिभाऊ बागडे जे राज्यपाल आहे राजस्थानचे ते देखील ही मूर्ती या ठिकाणी बघणार आहे आणि राजभवनमध्ये देखील जे आहे ती मूर्ती या ठिकाणी जाणार आहे. निर्घोष त्रिभुवन, NRT news, Rajasthan.